मी श्रीकृष्ण इंगळे. हा माझा दुसरा व्हिडिओ आहे, सेवानिवृत्तीनंतरचे जीवन. आता सेवानिवृत्तीनंतरचे जीवन म्हणले म्हणजे आपला एक नोकरीचा काळ असतो, ते रोजचं जीवन बनलेलं असतं, त्याला एक प्रकारचं म्हणजे असं रोजचं जीवन म्हणतो आपण त्याला. पण ज्यावेळेस आपण सेवानिवृत्ती होतो त्यानंतर मात्र अगदी मनुष्य हा फ्रीडम झालेला असतो. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्याच्यावर जबाबदारी नसती, काम नसतं आणि त्यातून मग त्याला नेमकं काय करावं हे काही सुचत नाही. पहिले 6 महिने तर तो अस्वस्थ झालेला असतो, परंतु आता मला जवळपास 6 वर्ष झालेली आहेत आणि या 6 वर्षाचा मी अनुभव असा सांगतो की सुरुवातीचा काळ हा जरी अस्वस्थ होण्यासारखा असला पण नंतरचं आपलं जीवन मात्र व्यवस्थितशीर बनतं. एक तर पहिल्या 5-6 वर्षामध्ये आपण म्हणजे तीर्थयात्रा वगैरे जे काही आपल्या काही इच्छा अपूर्ण असतील ज्या नोकरीमध्ये आपण करू शकलो नाही त्या या करायला काय हरकत नाही, कारण की आपली तब्येती खूप चांगली असते आणि त्यामुळं तीर्थयात्रा, देवदर्शन करणं, फिरणे, कुठं जाणे येणे हा एक आनंद लुटणे जीवनाचा याला म्हणतात. आता पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचा जर काही विषय असेल तर तो म्हणजे सर्वांना पेन्शन पाहिजे. अगदी म्हणजे सुरुवातीच्या काळापासून जर का तुमची पेन्शन व्यवस्थितशीर असेल तर आणखीन त्याच्यामध्ये आपल्याला जीवनामध्ये तुम्हाला आनंद लुटता येतो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या एक की आपल्या तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाची आहे. आरोग्यसेवा ज्याला आपण म्हणतो, ही आरोग्यसेवा वेळेवर आपल्या गोळ्या घेणे, व्यायाम करणे, म्हणजे असं चालणे, जास्त नाही काही पण कमीत कमी रोजच्या चालण्यानं हा फार मोठा व्यायाम आपल्याला हल्ली आता होऊ शकतो. त्यानंतर आपण या आता घरामध्ये असतो नेहमी, मग घरातले म्हणते बाहेर जा, बाहेर गेलं तर काय मित्रपरिवार आहे नाही, तर तो मित्रपरिवार फार आवश्यक आहे. आणि रिटायर झाल्याच्यानंतर कमीत कमी बोललं पाहिजे. आणि जर का तुम्ही कमी बोलले तर तुमच्या म्हणजे जे मुलं असतात ते आता मोठे झालेले असतात, नातू झालेले असतात, आपल्याला नाती झालेल्या असतात आणि त्यामुळं आपल्याला थोडंसं ते आपल्याला आजोबा म्हणतात, आजी म्हणतात, मग त्यामुळं थोडंही आपल्याला आणखीन थोडं म्हणजे आपण जे काही अगोदर असतो त्याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला असतो आणि त्याच्यामुळं आजी होणं, आजोबा होणं हे सुद्धा एक या जीवनामध्ये संयुक्त असतं. आणि हे सर्व करत असताना आपण नवीन जीवन म्हणतो त्याला, म्हणजे आपल्याला मी सांगितलं त्याप्रमाणे नातवंडे नाती वगैरे होतात आणि त्याचनंतर आपल्याला कोणी अचानक आपल्याला आजोबा म्हटलेलं फार म्हणजे हे वाटतं. आजोबा म्हटलं की आपल्याला थोडंसं हे वाटतं, पण तसं काही नसतं. आता साठी आणि नाटी, साठी म्हणलं की ह्या सर्व गोष्टी आल्या, आपलं तिथपर्यंत जीवन जे असतं ते आनंददायी झालेलं असतं आणि मग आता नातू पंतू होणं हे साहजिक असतं आणि या सर्वांचा आपल्यावर परिणाम होतो. त्याचबरोबर आपली तब्येत जी असते, आरोग्य ज्याला आपण म्हणतो, त्या आरोग्यामध्ये आपल्या चेहऱ्यावर सुद्धा बदल झालेला असतो. आपल्या चेहऱ्यावर थोड्या अशा ज्या काही हे असतात, म्हणजे सुरुवातीचा जो चेहरा असतो आपला 40चा, 25चा ते 40 या दरम्यान जसं आपलं शरीर असतं तसं ते राहत नाही. कारण याचं काय आपल्या तोंडावर, अंगावर वळ्या पडलेल्या असतात, आपल्याला टक्कल पडलेलं असतं, केस जातात आपले. म्हणजे आपण थोडक्यात म्हणजे थोडं आता इथून पुढं इतकं चांगलं राहण्याचा आपण प्रयत्न करतो, तरी पण आपली शरीर प्रकृतीनं साथ नाही दिली तर ती थोडं म्हणजे वेगळं वाटतं आपल्याला, पण ते वेगळं वाटण्यासारखं काही नसतं. आपण त्याच्यातूनही सुद्धा आनंद लुटण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला विविध प्रकारचे आजार होत असतात. या आजारातून आपल्याला मुक्तता मिळणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर का तुम्हाला या आजारातून मुक्तता मिळायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मित्रमैत्रिणी असणे अत्यंत आवश्यक आहे. रोजचा त्यांच्यासोबत वेळ घालवणे हेही सुद्धा एक महत्त्वाचं हे आपलं. आणि आता आपण ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या होत्या आपल्यावर झाल्या, त्या सर्व आता जबाबदाऱ्या पार पडलेल्या आहेत. आपल्या वाचून म्हणजे असं म्हणता येत नाही की काही राहिले नाही, असं नाही आहे, पण आपली जबाबदारीतून आपण त्यांना मुक्त केलं. शिक्षण दिलेलं असतं मुलांना, मुलांची नोकरी करतात, ते जातात येतात, त्यांचं कौटुंबिक जीवन वेगळं असतं, आपलं वेगळं असतं. आणि आपण आता त्या गोष्टीबद्दल जास्त सिरियसली घ्यायचं नसतं. ते त्यांचं जीवन अगदी आनंदात जगत असतात. तसंच आपण आपल्या पद्धतीनं आपलं जीवन आनंदात जगलं पाहिजे. हे सर्व म्हणजे करत असताना आपलं वय जसं जसं वाढत जातं आणि या वयानुसार आपल्याला अनेक जबाबदारीतून मुक्त होण्यात येते. त्या व्हिडिओबद्दल काही हे असतील, काही कल्पना सुचलेल्या असतील तुम्हाला, ते आम्हाला कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि धन्यवाद.